नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर Vishal Jagtap या आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण जे B Com किंवा एम कॉम विद्यार्थ्यांवर जो अन्याय होतो आहे व महाराष्ट्रातील जे महाराष्ट्र शासन आहे की सरकारी नोकरीत जे भेदभाव होतो आहे है ना, किंवा जे काही प्रश्न चिन्ह आपल्यासमोर उभे आहे त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहे. सखोल चर्चा मित्रांनो असणार आहे. जे बी कॉम ज्यांचं बी कॉम झालं आहे किंवा ज्यांचं एम कॉम झालं आहे अशाच मुलांनी हा व्हिडिओ बघावा स्पेसिफिक असं मी सांगतो त्यांना, जेणेकरून आपण याच्यावरती सखोल चर्चा करू आणि याच्यावरती काय उपाययोजना होतील किंवा काय केलं पाहिजे हे पण आपण थोडीशी चर्चा मित्रांनो याच्यामध्ये करणार आहे. तर बघा सुरुवात करूयात. बघा परिचयामध्ये काय आहे तर बघा, जी इतर सर्व क्षेत्रांसाठी विशिष्ट पदवी आवश्यक असताना लेखा विभागातील पदांसाठी एनी डिग्रीची अट कॉमर्स विद्यार्थ्यांवर भेदभाव होतोय असा प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. बघा एनी डिग्रीची अट टाकली जाते जिथं ऑडिट जिथं ऑडिट असेल, जिथं अकाउंट असेल, म्हणजे काही अशी स्पेसिफिक जाहिराती आहेत त्याला एनी डिग्री दिलं जातं. आता मला सांगा, जर आर्टचा विद्यार्थी असेल त्याला काय कळणार आहे जर अकाउंटची पोस्ट असेल है ना, तर आर्टच्या विद्यार्थ्याला काय समजणार आहे अकाउंटचं? मी म्हणतो की ठीक आहे, त्याला ट्रेनिंग वगैरे दिलं, सगळं दिलं, पण त्याला डेबिट क्रेडिट आहे ना हे तर बेसिक आहे, किंवा अजून टॅली वगैरे असेल किंवा आतले एंट्रीज वगैरे असेल, जनरल एंट्रीज वगैरे, हे त्याला माहितीच नसणार आहे ना मित्रांनो. त्यामुळे हा जो स्टुडंट आहे हा अकाउंटमध्ये जाऊन काय करणार हा प्रश्नचिन्ह तर उभा राहतोय आपल्याला, हे बरोबर आहे. आता पुढं जाऊन आपण बघूयात की म्हणजे कोणत्या एक्झाम आहेत त्यांना कसा न्याय भेटतो आणि जे कॉमर्स स्टुडंट आहे त्यांच्यावर का का अन्याय होतोय. आता बघा इथं काय केलं जातं आहे बघा, जे इतर क्षेत्रासाठी जे आवश्यक पदव्या आहेत, आता बघा जो इंजिनिअरिंग ज्याची झालेलं आहे त्याला सॉरी जी इंजिनिअरिंगची एखादी पोस्ट असेल तर त्याला इंजिनिअरिंगची पदवी पात्रता देतात की पात्रता पाहिजे बाबा इंजिनिअरिंगची पदवी पाहिजे, ठीक आहे. जो फॉरेस्ट अधिकारी आहे त्याला इंजिनिअरिंग किंवा सायन्स पदवी, म्हणजे हे स्पेसिफिक दिलं आहे मित्रांनो की हे पाहिजे म्हणून है ना. जी कृषी विभाग आहे, कृषी विभागाला कृषीचीच पदवी पाहिजे. आता मी म्हणतो मग तुम्हाला वाटतंय ना की कृषी विभागाला कृषीची पदवी पाहिजे, आणि तुम्ही काय करताय की कॉमर्सवाल्याला एनी डिग्री म्हणताय, मग तुम्ही जर कृषी विभागाला एनी डिग्री म्हणा ना, काय प्रॉब्लेम आहे. आता जे कृषीवाले मुलं असतील त्यांनी थोडंसं मी तर समजून सांगतोय फक्त तुम्हाला, असं नाही की कृषीवाल्यांना करा म्हणून, त्यामुळं थोडंसं समजून घ्या ज्या भावना आहेत त्या. जर कृषीवाल्या विद्यार्थ्याला एनी डिग्री जर केलं, मला सांगा एनी डिग्री केलं तर त्याला काय कळणार आहे मला सांगा. जर आर्टवाला आहे किंवा आमचा कॉमर्सवाला पण असू द्या है ना, किंवा कॉमर्सवाला पण स्टुडंट असू द्या, कृषीचं एवढं काय समजणार आहे आम्हाला, बरोबर. आता जो शिक्षक आहे शिक्षक त्याला बी एड बी एड पदवी हे तिथं पात्रता दिली. बघा जी नर्स आहे, नर्स तिला नर्सिंग पदवी दिली. आता मला सांगा, पण नर्सला तुम्ही एनी डिग्री करा ना, काय प्रॉब्लेम आहे? एनी डिग्री करा, नर्सला तुम्ही एनी डिग्री करा. जे आर्टवाले विद्यार्थी आहे, जे कॉमर्सवाले विद्यार्थी आहेत त्यांना देऊ द्या ना इंजेक्शन, आहे ना, देऊ द्या इंजेक्शन, काय प्रॉब्लेम आहे, करू द्या नर्स त्यांना. म्हणजे ही प्रश्न आहेत मित्रांनो. बघा जे वकील आहे त्याला एल एल बी लागते किंवा पदवी लागते, मग वकिलाला बी एनी डिग्री ठेवा तुम्ही, काय प्रॉब्लेम पडतो तिथं, है ना. मग त्याला वकिली करू द्या, कोण आहे एनी डिग्रीवाला कसं करेल बघूयात आपण. मग सांख्यिकी अधिकारी असेल त्याला स्टॅटिस्टिक पदवी दिली की बाबा पाहिजेलच म्हणून, का दिली? कारण सांख्यिकी अधिकारी आहे, त्याच्या स्टॅटमधल्या सगळ्या गोष्टी त्याला माहीत पाहिजेत म्हणून दिली ना. समाज कल्याण अधिकारी आहे त्याला बी एस डब्ल्यू आणि पदवी. अजून बरेच आहे मित्रांनो, स्टेनोग्राफर आहे त्याला स्टेनोचं डिप्लोमा, आर टी आय आहे, सॉरी आर टी ओ आहे त्याला मेकॅनिकल इंजिनियर, ग्रंथपाल असेल त्याला लायब्रियन्स है ना, लायब्रियन्स सायन्स पाहिजे, प्रयोगशाळा त तंत्रज्ञ असेल तर सायन्स पदवी. म्हणजे असं बरेच साऱ्या गोष्टी आहेत की त्याच्यामध्ये ती पदवी लागते. आता बघा इथं जी कॉमर्ससाठी जी आहे लेखा विभागातील जी पदे आहेत त्याला तुम्ही एनी डिग्री देत आहे, त्या कुठले कुठले आहेत बघा, फॉरेस्ट लेखपाल आहे, जिल्हा परिषद लेख लेखा अधिकारी आहे किंवा वरिष्ठ कनिष्ठ लेखा सहाय्यक आहे किंवा ट्रेझरी विभागातील ऑडिट असेल किंवा लेख लेखाविषयक पद असेल, तुम्ही त्याला म्हणजे ही पद आहेत त्याला तुम्ही काय करताय, एनी डिग्री देताय है ना, एनी डिग्री म्हणजे कोणतीही डिग्री असेल, मग तुम्ही नर्सिंग असेल किंवा काय असेल, सगळीच मुलं इथं भरतात. मग इथं ज्याने बी कॉम केले त्याने का बी कॉम केले है ना, त्याने का बी कॉम केले, किंवा ज्याने एम कॉम केले त्याने का एम कॉम केले. असंच हवेमध्ये डिग्री घेण्यासाठी तर नाही ना केलं मित्रांनो, त्याने हवेमध्ये डिग्री घेण्यासाठी तर नाही केलं, त्याला न्याय भेटला पाहिजे आणि त्याला म्हणजे अकाउंटबद्दल जस्टिस झालं पाहिजे, बाबा हा अकाउंटचा विद्यार्थी आहे आणि त्याला ही जी पदं दिली आहेत ह्या पदावरती तो पात्र आहे म्हणून त्याने बी कॉम केले है ना. बी कॉममध्ये अकाउंट्स अकाउंट्स विषय असतो किंवा बाकीच्या पण सर्व गोष्टी शिकवल्या जातात, ऑडिट असेल किंवा बाकी सर्व गोष्टी शिकवल्या जातात. मग ती जी मुलं आहेत ती चांगल्या पद्धतीने जी ही पदं आहेत ती हँडल करू शकतात, त्याच्यासाठी दिलं आहे हे. तर बघा पुढं आता आपल्यासमोर काय उपस्थित प्रश्न आहेत बघा, काय प्रश्न आहेत, जी लेखा विभागासाठी जे बी कॉम किंवा एम कॉम आहे पदवी का अनिवार्य नाही है ना, ही अनिवार्य का नाही? जे बी कॉम आता ह्याच्यासाठी अनिवार्य केले पाहिजे ना, लेखा विभागातील पदवी आहे त्याला हे अनिवार्य केलं पाहिजे, म्हणजे मॅन्डेटरीच केलं पाहिजे की बाबा आहेच, पण का नाही ते आता सध्याला, म्हणजे हा शासनापुढे आमचा प्रश्न आहे. बी कॉम एम कॉम विद्यार्थ्यांनी अन्यायाला सामोरे जात नाहीत का? म्हणजे असं तुम्हाला नाही का वाटत की बी कॉम एम कॉमच्या विद्यार्थ्यांवर अन्याय होतोय? बा कॉमर्स शिकूनही सरकारी नोकरीत पदवी उपयोगाची नाही का? मग जर कॉमर्स शिकून जर तुम्ही एनी डिग्री देत असाल तर मग ती जी सेगमेंट पाडले कॉमर्सचं कॉमर्सचं जे सेगमेंट पाडले ते कशाला पाडलं ना, तुम्ही डायरेक्ट इन जनरल करायला पाहिजे होतं. म्हणजे असं आपले प्रश्न सरकारपुढे आहेत.
पुढं बघा, अजून महत्त्वाचे मुद्दे याच्यामध्ये काय आहेत मित्रांनो. बघा इथं काय बी कॉम एम कॉम आहे, सिलेबसमध्ये लेखा आहे, ऑडिट आहे, फायनान्स आहे, टॅक्सेशन आहे, हे शिकवलं जातं. मग एनी डिग्री तुम्ही का देता? बरोबर, मग एनी डिग्री का देता? याच्यामध्ये जर लेखा असेल, ऑडिट असेल, फायनान्स असेल, टॅक्सेशन असेल तर तुम्ही काय करताय, एनी डिग्री देताय. मग ते बाकीच्या डिग्रीवालेला हे माहीत आहे का? ऑडिट माहीत आहे, फायनान्स माहीत आहे, टॅक्सेशन माहीत आहे, काय त्यांना माहीत आहे का? पुढं जर इतर क्षेत्रात स्पेसिफिक डिग्री लागते मग कॉमर्समध्ये काय नाही लागत? बघा हा मुद्दा आहे आपला की जर इतर क्षेत्रात स्पेसिफिक डिग्री लागते मग कॉमर्समध्ये का लागत नाही? बघा कॉमर्स विद्यार्थ्यांची संख्या खूप आहे पण रेकॉग्निशन कमी आहे. संख्या तर जास्तच आहे पण त्यांचं काय आहे, विद्यार्थ्यांचं रेकॉग्निशन काय आहे, कमी आहे. बघा विद्यार्थ्यांचा गोंधळ आणि फ्रस्ट्रेशन वाढते. जर तुम्ही असं केलं तर काय होतं, त्यांचा गोंधळ होतो, फ्रस्ट्रेशन वाढते. मग सरकारने भरती नियम सुधारून जे बी कॉम किंवा एम कॉमला न्याय द्यावा, हे भरती नियम त्यांनी काय केलं पाहिजे, सुधारले पाहिजे सरकारने, आणि बी कॉम आणि एम कॉमला काय केलं पाहिजे, न्याय दिला पाहिजे, हीच आपली सरकारकडे मागणी आहे. आता याच्यामध्ये निष्कर्ष काय आहे बघा. बघा जे कॉमर्स विद्यार्थ्यांनी न्याय मिळवण्यासाठी सरकारकडे सॉरी सरकारने स्पष्ट धोरण करणे आवश्यक आहे. बघा हे व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, कारण की हा व्हिडिओ सग पोचला पाहिजे ना. कॉमर्सची जी मागणी आहे ती पोचत नाही किंवा कोण करतच नाही, त्यामुळे कॉमर्सची मागणी पोचली पाहिजे. त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ काय झाला पाहिजे, शेअर झाला पाहिजे. तुम्ही शेअर करा, जेणेकरून काय होईल की सर्वजण बघतील आणि आपल्याला कुठेतरी कोणतरी हा व्हिडिओ बघेल आणि म्हणजे ह्या ज्या आपण ज्या त्रुटी मांडलेल्या आहेत त्या कोणाच्या तरी कानावरती पडतील किंवा कोणाच्या तर कोणतरी पाहिल ते, आणि त्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी भेटेल. जर नाही भेटलं तर काय करायचं ते पण आपण बघूयात पुढं. बघा जर बी कॉम किंवा एम कॉम डिग्री नको असेल तर ती बंद करा, म्हणजे बरोबर आहे ना रे, जर तुम्हाला डिग्रीज नको असेल तर ती बंद करा, एनी ग्रॅज्युएट देऊन टाका आणि आम्ही परीक्षा देतो, काही प्रॉब्लेम नाही. जर पदवी सुरू ठेवायची असेल तर लेखा विभागातील सर्व पदांसाठी बी कॉम एम कॉम पात्रता अनिवार्य करावी, बरोबर आहे. जर तुम्हाला पदवी ठेवायचीच असेल तर जी लेखा विभागातली जी सर्व पदं असतील त्याला बी कॉम आणि एम कॉम तुम्ही काय करा, अनिवार्य करा, तरच म्हणजे ह्या आमच्या काय आहेत सरकारकडे मागण्या आहेत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एक वेळ तुम्ही लाईक नाही केलं तरी चालेल, है ना. सबस्क्राईब तुम्हाला वाटत असेल व्हिडिओमधून चांगला आपल्याला म्हणजे माहिती भेटते, सबस्क्राईब तर करून ठेवा जेणेकरून आपल्याला माहिती भेटेल. लाईक नाही केलं तर चालेल, कमेंट बघा तुम्हाला कसं वाटते, कमेंट जरी नाही केलं तरी चालतील, पण शेअर जास्तीत जास्त हा व्हिडिओ करा, जेणेकरून काय होईल की आपल्या जे कॉमर्सचे स्टुडंट आहेत किंवा कॉमर्सचे विद्यार्थी आहेत त्यांना न्याय भेटला पाहिजे मित्रांनो, असं आपल्याला वाटतंय. तर या व्हिडिओतून बघूयात आपण म्हणजे किती लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचतोय आणि किती लोकां म्हणजे किती लोकांपर्यंत जातोय आणि याच्यावरून काय सरकारला म्हणजे निर्णय घेण्यासाठी काय गोष्टी हे होतात का ते आपण बघूयात. आणि जर नसेल होत तर आपण दुसरा काहीतरी मार्ग काढून त्याच्यासाठी न्याय मिळण्यासाठी आपण प्रयत्न करूयात मित्रांनो. त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.